खरं तर ॲक्टिंग करिअर सुरू झालं लहानच होते मी.
हं,
काय करायचं कळत नव्हतं, कन्फ्युजन नेहमीच होतं लाईफमध्ये. मी जेव्हा काम सुरू केलं तर त्या मी सुपरस्टार अगदीच नव्हते, कारण नेहमी कुठेतरी कॉमेडी रोल पण मेन रोलमध्ये असायचे मी कुठे.
हं,
आता काय झालंय की ऑडियन्सला धरून पिक्चर बनवतच नाही आहे, तुला काय वाटतं म्हणून तू सिनेमा बनवतो.
हं,
तर ह्या सगळ्या गोष्टी बघून थोडं टेन्शन पण येतं की हे करायला पाहिजे का नाही. नवीन सिरियलमधल्या मुली जर तुमच्या समोरून पण गेल्या तरी त्या ओळखू नये, कारण काय झालंय हे आपलं फील्ड क्रिएटिव्ह नाही राहिलंय, कॉर्पोरेट झालंय, त्याच्यामुळे हे सगळे गडबड झाली आहे.
हं. आपण नवीन काय जेव्हा चालू करतो, काही ना काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम्स येतात येतात. तर तुम्हाला असं काही प्रॉब्लेम फेस करावा लागला?
मला असं वाटतं नवीन काय जुनं काय प्रॉब्लेम्स हे येतच असतात. म्हणजे मी जेव्हा अवॉर्ड सुरू केलं तेव्हा तर पहिली रिॲक्शन होती ही अवॉर्ड करणार. मला खूप मोठ्या लोकांनी पण त्रास दिला. जे होतं ते कधी कधी खूप चांगल्यासाठी होतं, कधी कधी आपण आपल्याबद्दल प्लॅनिंग नाही करत पण त्यांनी केलेलं असतं.
हं.
असं कुठेच नाही आहे की मी ब्रेक घेतलाय म्हणून मी कनेक्ट नाही आहे, मी खूप कनेक्ट आहे आणि मी Film प्रोड्यूस केलेले आहेत.
तुमचं डेफिनेशन काय आहे? जर आता आपण चित्रपटचं बोलतोय. आधीचे चित्रपट असे होते, की आधीचे जे हीरोज होते त्यांचे बॉडी लँग्वेज वेगळी होती. ते भले दिसायला चांगले नसले, तरी त्यांच्या ॲक्टिंगवर लोक हे फिदा व्हायचे. हिरोइन्स पण तसेच होते. आणि आत्ताचं डेफिनेशन टोटली चेंज झालं आहे. म्हणजे गुड लुकिंग पाहिजे, सिक्स पॅक ॲब्स पाहिजे वगैरे अँड ऑल. तर तुमचं आत्ताचं डेफिनेशन काय आहे?
मला असं वाटतं ते पर्सन टू पर्सन आहे, कारण आधी आपले Marathi सिनेमा बघितले लक्षापेक्षाचे तर त्याच्यामध्ये काय आपण बोध घेणार माहीत नव्हतं, पण एंटरटेनमेंट खूप होतं की डोक्याला ताप नसायचा, हसायचं आणि घरी यायचं आहे. त्याच्यानंतरची जी एक आली पिढी की ती इतके विचार करायला लावायचं की मेंदू बधीर व्हायचा. एका पिक्चरमध्ये एकच हिरो एकच हिरोईन आणि काम किती लोकांना करायचं आहे तर खूप लोकांना करायचं आहे. म्हणजे एक ऑडिशन घेतले तर एक हिरोच्या ह्याला लाखो लोक लाईनीत उभे असतील. कट करा परत विचार.
<laughs>
तू कसली पण आवडते. जाऊ दे आता.
ओके.